नमस्कार, varsha's cakes & artsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे मोड आलेल्या मटकीची उसळ. ही उसळ सर्वांनाच खूप आवडते. तर ही उसळ मी लोखंडी तव्यात बनवणार आहे. तर आज आपण बघणार आहोत की लोखंडी तव्यात किंवा लोखंडी कढईमध्ये मटकीची उसळ कशी बनवायची, उसळीमधली मटकी ही कितपत शिजवायला हवी, एकदम साध्या सोप्या पद्धतीने चवदार मटकी ही झटपट कशी बनते हे आज आपण बघणार आहोत. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी मटकीची उसळ बनवण्यासाठी घेतलेली मोड आलेली मटकी. तर मी काल सकाळी ही मटकी भिजत घातलेली होती. काल संध्याकाळी मी चाळणीमध्ये निथळत ठेवली आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. तर हे बघा किती चांगले मोड आलेले आहेत आणि एकदम चिकट झालेली नाही, मोकळी मोकळी झालेली आहे मटकी. तर मटकीची उसळ चांगली होण्यासाठी हे एक महत्त्वाचं टीप आहे की आपली मटकी ही चांगली ताजी हवी. तर ही उसळ मी लोखंडी तव्यात बनवणार आहे. तर लोखंडी तवा हा गरम करायला ठेवला. लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई आपण जेव्हा भाजीसाठी वापरतो तेव्हा ते चांगलं धुवून घ्यायचं स्वच्छ, कारण नाहीतर त्याला गंज लागलेला असतो. तर इथे मी मटकी पण धुवून घेतलेली आहे. तवा गरम करत ठेवलेला होता. तर एक चमचा तेल मी घालून घेतले. तेल गरम झालं की आपण एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं चांगलं घालून घ्यायचं आणि ते तडतडलं की नंतर आपण त्यात हिरवी मिरची घालून घेणार आहोत. तर हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे की जेणेकरून ती खाताना आपल्या दातांमध्ये आली तरी तिखट लागणार नाही. आणि लसूण आणि आलं याचे बारीक एकदम तुकडे केलेले आहेत, एकदम बारीक करून घ्यायचे आणि चांगले आपल्याला परतून 2 मिनटं परतून घ्यायचे. 2 मिनटं परतले की आपण बारीक चिरलेला कांदा इथे परतून घेणार आहोत. तर मटकीच्या उसळमध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्त असतं, कारण आपण फक्त यात कांदाच घालणार आहोत मसाल्यासाठी. आता थोडंसं मीठ घालून घेते मी इथं. कांदा आपला गुलाबी कलरपर्यंत आलेला आहे. इथं आपल्याला कांदा जास्त करपवायचा नाही, कारण उसळीमध्ये थोडासा गुलाबी रंगापर्यंतच कांदा छान वाटतो. तर आता आपण थोडंसं परतल्यानंतर इथे आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद आणि लाल मिर्च पावडर, जी मी अर्धा चमचा मिर्च पावडर घालणार आहे, अर्धा चमचा धनिया पावडर घालत आहे. तर इथे मी हिरवी मिरची पण अगोदर घातलेली आहे, त्यामुळे काळा मसाल्याचं प्रमाण मी अगदी अर्धा चमचाच घातलेला आहे. ते 2 मिनटं आपण चांगलं परतून घेऊया. आणि आता आपण जी मटकी धुवून ठेवलेली होती साईडला, ती मटकी आपण त्याच्यामध्ये घालत आहोत. तर ही मटकी आपल्याला घालून झाल्यानंतर आपल्याला 2 मिनटं त्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा साध्या पद्धतीने केलेली मटकी ही खूप चवदार लागते. आणि इथं बघा आपण काहीच टोमॅटो वगैरे काहीच वापरणार नाही आहोत, तरी पण मटकीची उसळ ही खूप छान बनणार आहे. तर इथे एक गोष्ट झाली की कढीपत्ता हा सुरुवातीला घालायचा होता, पण मी विसरले. तर मी कढीपत्ता आता त्याची पानं थोडीशी मी तोडून घातलेली आहेत इथं. तर आपल्या 2 मिनटं परतवायचं आहे हे. 2 मिनटं परतून झाल्यानंतर आपण त्याच्यावर कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर कोथिंबीर घालून झालेली आहे बघा आता. आणि आता थोडंसं पाणी आपल्याला शिजण्यासाठी घालायचं आहे, जास्त पाणी इथं घालायचं नाही. आणि ही मटकी आपण जास्त पण शिजवणार नाही आहोत, अगदी थोडंसं पाणी मी मटकी शिजण्यापुरतं गरजेपुरतंच घालणार आहे. आणि 2 मिनटं थोडंसं हलवल्यानंतर आपण त्याच्यावर 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवून देणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित आपण त्याला हे उकळी आलेली आहे. आणि इथं आपल्याला आज सुरुवातीला आपण 1 चमचा मीठ घातलं होतं आणि आता परत अर्धा पाऊण चमचा आपण चवीनुसार मीठ घालून घेतले मी इथं. आणि 4-5 मिनटासाठी आपण झाकण ठेवून देऊ. हे बघा 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपल्याला मटकी ही जास्त शिजवायची नाही. तर हे मी बघते आता चेक करून की मटकी आतली शिजली का. आणि आता नंतर जर थोडीशी राहिली असेल तरी आपल्याला झाकण न ठेवताच थोडीशी परतून घ्यायची आहे. हे बघा, आणि जास्त शिजल्यानंतर मटकी ही आपली चवदार होत नाही, चव लागत नाही, थोडीशी कसर त्यात ठेवायचीच असते, अगदी चांगली लागते खाताना. हे बघा चेक करून बघूयात आपण. तर हे बघा थोडीसं अगदी पूर्ण एकदम बारीक एकदम शिजून नाही घ्यायची, थोडीशी अगदी ठेवायची, जास्त कच्ची पण नाही राहिली पाहिजे आणि जास्त ओव्हर कुक पण नाही झाली पाहिजे. व्यवस्थित आपली परफेक्ट मटकी शिजलेली आहे आणि मी गॅस ऑफ केलेला आहे. आता आपली मटकीची उसळ ही तयार आहे. तर ही उसळ आपण तव्यावर जास्त वेळ नाही ठेवायची, अर्धा ते पाऊण तास आपण ठेवू शकतो. परंतु ही जास्त वेळ जर मटकीची उसळ त्यात ठेवली तर खूपच काळी पडते. तर ही आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. ही बघा आपली मटकीची उसळ ही तयार आहे. ही आपण ब्रेकफास्टला खाऊ शकतो, डब्याला खाऊ शकतो, तुम्ही टिफिनला देऊ शकता. तर ही उसळ अगदी छान बनते. कोथिंबीर घालून बघा किती सुंदर दिसते आहे. तर या अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा की तुमची मटकीची उसळ तुम्हाला कशी वाटली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपी.